नमस्कार मित्रांनो, सध्या Bigg Boss Marathi season पाचची जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान या घरातील स्पर्धकांच्या वैयक्तिक आयुष्याबाबत जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना देखील प्रचंड उत्सुकता आहे. त्यामुळेच आज आपण Bigg Boss Marathi season पाच मधील अभिनेत्री जान्हवी किल्लेकर बाबत जाणून घेऊया. मित्रांनो, बिग बॉसच्या घरात धुमाकूळ घालणारी जान्हवी ही एका आठ वर्षाच्या मुलाची आई आहे असं म्हटलं तर अनेकांना विश्वास बसणार नाही. बिग बॉसमध्ये येण्यापूर्वी ती भाग्य दिले तू मला या मालिकेमध्ये सानियाच्या भूमिकेत दिसली होती. तिची ही भूमिका चांगलीच गाजली होती. मात्र जान्हवीच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल अनेक जणांना ठाऊक नाहीये. बिग बॉस मराठीमध्ये गोंधळ घालणाऱ्या जान्हवीने दोन हजार तेरा साली लग्नगाठ बांधली आहे. तिच्या पतीचे नाव किरण किल्लेकर असे आहे, तर तिला आठ वर्षाचा मुलगा आहे. तिच्या मुलाचे नाव ईशान किल्लेकर असे आहे. जान्हवी ही सोशल मीडियावर तिच्या मुलासोबतचे अनेक फोटो शेअर करत असते. तसेच जान्हवीने यापूर्वी आई माझी काळूबाई, राधा प्रेम रंग रंगली, दिल दोस्ती दुनियादारी तसेच फुलपाखरू यासारख्या लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलं आहे. तर बिग बॉस मराठीच्या घरातील जान्हवीचा खेळ तुम्हाला आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.